चला आज आपण बनवूया एकदम खुसखुशीत असा समोसा. तर तोंडात टाकताच विरघळणारा एवढा खुसखुशीत आपण समोसा बनवूया. ते बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते आणि अजिबात तेलकट पण नाही झालं, एकदम खुसखुशीत असा आपला समोसा तयार झाला आहे बघा. हे पहा, वरचं कवर ना कोटिंग अजिबात जाड नाही आहे आणि कडक अजिबात नाही आहे. हे बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर समोसा बनवण्यासाठी ना इकडे आपण एक वाटी घेतली. आता वाटी भरून आपल्याला ना मैदा घ्यायचा आहे. वाटीचं मेजरमेंट घेतलं आहे मी, तुम्ही कुठलीही घ्या, काय हरकत नाही, छोटी मोठी तुमच्या हिशोबाने, तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचे त्या हिशोबाने. ते एक वाटी भरून आपण इथे फुल वाटी भरून घेतला आहे मैदा. तर आपण ह्या भांड्यामध्ये काढूया. याच्यामध्ये आपल्याला मळायचे त्याच भांड्यात काढायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया. एक चम्मच ओवा ना आपण असा हातावर घेऊन असा चोळायचा आहे, म्हणजे हा ओवा हातावर चोळून टाकला ना तो खूप छान स्मेल येतो याच्यामध्ये. आणि थोडा ओवा जास्तच टाकायचा आहे. त्यानंतर आपण इथे तूप टाकूया. तर तुपामुळे ना एकदम समोसे आपले खुसखुशीत बनतात. वरचं कोटिंग कवर आहे ना अजिबात जाड बनत नाही, कडक होत नाही. तर हे तूप आपण दोन चम्मच टाकले आणि बघा असे व्यवस्थित असं चोळून घेऊया आपण आता याला. पूर्ण मैद्याला तूप व्यवस्थित लागलं पाहिजे बघा. तर बघा आपण एक दोन मिनटं छान चोळून घेतले आणि मैद्याला बघा बाइंडिंग मस्त आली. ते बघा असं पकडून बघितलं ना एकदम गोळं होतंय. तर म्हणजे आपल्या पूर्ण मैद्याला पीठ तूप आपलं व्यवस्थित चोळलं गेले. थोडं थोडं पाणी टाकून आपण व्यवस्थित मळून घेऊया बघा. हे असं पद्धतीने छानपैकी मळून घेऊया. एकदम पातळ करायचं नाही, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, जेणेकरून समोसे आपले खुसखुस होतात. हे बघा पीठ आपण मळून ठेवले. आता याला झाकून आपण अर्धा तासासाठी ठेवूया. त्यानंतर आपण तोपर्यंत याची आतली स्टफिंग बनवून घेऊ. इकडे गॅसवर कढई मांडली, त्यात दोन चम्मच आपण तेल टाकले. तेल गरम झालं की आपण याच्यात एक चम्मच जिरे टाकूया. जिरे थोडेसे तडतड उडले का उडून छान फुलून द्यायचे जिरे. त्यानंतर याच्यात ना थोडंसं हिंग टाकलेलं आहे, ते स्किप झालं. आणि त्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. हे बघा एक कप एवढे वाटाणे टाकायचे. तर आता एवढे घेतले त्यातले मी थोडेसे ठेवलेत वाटाणे. एक कपच्या हिशोबाने आपल्याला वाटाणे टाकायचे आहेत आणि वाटाणे फ्रेश आहेत त्यामुळं मी तेलात परतून घेणार आहे. एक दोन मिनटं आपण याला तेलात परतून घेऊया छानपैकी असं.
एक दोन मिनटं परतले की इथे मी तीन बटाटे घेतलेत मोठे साईजचे आणि छान शिजून घेतले. त्यानंतर त्याचे सालटे काढून घेतलेत. वजनाने हे अर्धा किलो बटाटे आहेत. ते बघा मस्तपैकी असे शिजून घेतले. तर हे आपण मॅश करून हाताने टाकू याच्यामध्ये. तर तुम्ही तुमच्या आवडीने बटाटा याच्यात कमी जास्त करू शकता, या तर वाटाणे जास्त या तर बटाटा कमी असं करू शकता. त्यानंतर एक चम्मच आपण धनिया पावडर टाकली, गरम मसाला एक चम्मच, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट टाका. त्यानंतर हा पाव चम्मच एवढं आपण आमचूर पावडर टाकली. चवीप्रमाणे आपण इथे मीठ टाकूया आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आहे, म्हणजे एकदम असं चटपटीत असे आपले मसाला आतमध्ये समोसाचा तयार होईल. कोथिंबीर टाकूया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर बटाटे ना आपण शि दोन तीन मिनटं फ्राय करता करता हे बारीक होतील आणि एकदम बटाटे व्यवस्थित शिजलेले तर तुम्ही चमच्याने असे दाबले तरी पण होईल, या तर तुम्ही मॅशरनी त्याच्यात मॅश करू शकता. हे बघा असे चमच्याने दाबले की लगेच फुटतात, तर त्यामुळे मी मॅशरनी मॅश नाही केले. तर आपल्याला दोन चार मिनटं छान परतून घ्यायचं, तोपर्यंत हे व्यवस्थित असे शिजले जातील आणि बारीक पण होतील. चमच्यानेच आपण दाबून हे करणार आहे. हे बघा बटाट्याचे आपलं एकदम मस्त असे व्यवस्थित हे झालेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला स्टफिंग थंड करून घ्यायची आहे. तर आपण गॅस बंद करूया. तर आपल्या पिठाला बघा अर्धा तास झाला आहे आणि याला ना व्यवस्थित आता एकदा आपण मळून घेतलेलं आहे. ते बघा छानपैकी असं मळून घेतले. आता याचं तुम्हाला ना अशा बारीक बारीक याच्या लोट्या तोडून घ्यायच्या. तर तुम्हाला मी वेगळ्या शेपमध्ये करंजीच्या शेपमध्ये आपण समोसा बनवून दाखवते. आता तुम्ही आपण नॉर्मली बनवतो तो पण बनवून दाखवते. चला पहिला करंजीच्या शेपमध्ये बनवतोय म्हणून एकदम असं बारीक घ्यायची लाटी, थोडंसं पीठ लावूया आणि याला व्यवस्थित पातळ असं लाटून घ्यायचं आहे. जेवढी पातळ होईल ना तेवढे चांगलं आहे, तेवढा समोसा आपला छान बनतो. तो व्यवस्थित लाटायचं याला.
हे बघा, पातळ अशी आपण लाटून घेतली. आणि इकडे ना आपण जे करंजी करतो ना तो साचा घेतला आहे मी प्लास्टिकचा. आता याच्यामध्ये आपण हे ठेवूया. थोडंसं पीठ खाली टाकायचं आहे चिटकू नये म्हणून. याच्यात व्यवस्थित आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याला ना साईडने थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चिपकेल. तर साईडने थोडंसं आपण पाणी लावू. त्यानंतर मी जे समोसे स्टफिंग आहे ना बघा, असं लांबट शेपमध्ये बनवून घेतली. आता याच्यात टाकूया आणि वरून दुसरं कवर असं ठेवायचं, म्हणजे पाणी लावल्यामुळं काय होईल, व्यवस्थित चिपकेल. तसं दाबूया सगळ्या साईडने असं व्यवस्थित दाबायचं, म्हणजे छानपैकी मस्त निघेल. हे बघा असं असं व्यवस्थित एक्स्ट्राचं जे भात पाट आहे तो काढून टाकायचा. आणि बघा करंजीच्या शेपमध्ये आपला समोसा तयार झालाय. हे पहा, असं दुसऱ्या शेपमध्ये पण जो आपण नॉर्मली समोसा बनवतो तो पण दाखवते बनवून. अशी लांबट आपण ना लाटी लाटून घेतली. याला थोडंसं पीठ जास्त लागतं कारण हे मोठं असतं ना, तर मधून कटल्यानंतर याला एका साईडला पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावलेल्या साईडवर दुसरी साईड आपल्याला चिपकवायची. आणि हलक्या हाताने बघा लास्टचा कोन असा दाबून घ्यायचा आणि वरवर प्रेस करत चालायचं, व्यवस्थित चिपकतं पाणी लावल्यामुळं. आता वरच्या साईडला पण आपल्याला बघा असं साईडनी पाणी लावून घ्यायचं आहे. हे आपण याच्यात आता स्टफिंग भरूया. हे बघा, आणि एकदम जास्त स्टफिंग भरायची नाही. हे पहा व्यवस्थित स्टफिंग भरली. तर आपण मधल्या साईडला फोल्ड करूया आणि खालची साईड एक मस्त फोल्ड करायची, दाबून घेऊया व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने हे बघा छानपैकी असं बनवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर दुसरा पण असाच बनवून घ्यायचा. पहिल्या साईडला पाणी लावलं ना ती साईड त्याच्यावर मांडली ना मग व्यवस्थित चिपकतं बघा छानपैकी असं. त्यानंतर आपण याच्यात स्टफिंग भरायची. स्टफिंग जेवढी थोडी भराल ना तेवढंच फुट फुटत नाही समोसा. आणि जास्त भरली तरी काय हरकत नाही, फक्त जे वरल्या साईडला आपण चिपकवणार आहोत ना तिकडे जास्त टाकायला लावायचं नाही. पाणी लावून व्यवस्थित चिपकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित चिपकून घ्यायचं आहे. तर चला झटपट आपण सगळे समोसे बनवूया. तर तुम्हाला तुमच्या जसं शेप आवडेल ना त्या शेपमध्ये बनवा. ते पहा आपण ते एवढे आधी तर बनवून घेतलेत बघा छानपैकी असे. तर चला तळायला टाकूया. तर तेल गरम करायला घेतले. तर इकडे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तेल एकदम कडकडीत अजिबात गरम करायचं नाही. तेल थोडंसं सोकमट पाहिजे बघा असं, फक्त टाकल्यानंतर छोटे छोटे बबल्स निघते ना एवढंच गरम पाहिजे. जर तुम्ही तेल एकदम गरम केलं ना तर हे समोसे टाकताना याला वरून ना फोडं फोडं येतात आणि ते समोसे अजिबात खायला चांगले नाही लागत. तर आपल्याला तेल थोडंसं गरम करायचं आहे, जास्त गरम अजिबात नाही करायचं.
हे बघा जेवढे बसते तेवढे आपण समोसे याच्यामध्ये टाकूया. हे बघा दोन तीन मिनिटांनंतर मस्त फुलून वर आलेत. त्यानंतर आपण याला पलटी करून घ्यायचे. हलक्या हाताने असे मस्त पलटी पलटी करून घ्यायचे तर बघा, आणि एकदम खुसखुशीत असे समोसे होतात. जे थोडासा वेळ लागतो याला तळायला, पण चव एकदम भारी लागतात खुसखुशीत असे. तुम्ही फास्ट गॅसवर तळले ना तर याला ना बबल्स येतात आणि ते फक्त वरून त्याचं कोटिंग जळलं जातं आणि ते खुसखुशीत अजिबात नाही बनत. याला स्लो गॅसवर आपण मस्त असे पाच ते सहा मिनिटासाठी फ्राय करून घेऊया. हे बघा सहा मिनटं झाले तर, आणि बघा समोसे आपले एकदम मस्त डार्क कलर आला आणि एकही समोसा आपला तेलामध्ये फुटला नाही बघा अशा पद्धतीने. आणि एकदम कलर बघा किती मस्त आलाय. तर आपण अजून एखाद मिनिटभर ठेवायचं याला, जास्त वेळ नाही. बघा मस्त असा कलर आहे. एकच मिनिटभर आपण अजून ठेवू याला आणि मग लगेच काढून घ्यायचे. हे पहा समोसा आपला एकदम छान असा आता डार्क कलर आला. आता आपण काढून घेऊया. असं एक हे बघा असं साईडला एक मिनटं पकडायचं. एक्स्ट्राचं जर तेल असेल तर निघून जाईल. तर बघा असं तसं तर आपण समोसे असे बनवले की अजिबात तेलकट आणि हे होणार नाहीत बघा. अशा पद्धतीने सगळे समोसे आपण काढून घेऊया. समोसे पूर्ण आपले तयार झाले बघा, एकदम खुसखुशीत झालेत आणि अजिबात तेलकट नाही झाले. ते एक तोडून दाखवते तुम्हाला बघा. हे पहा आतली स्टफिंग पण बघा एकदम छान ते दुसरा पण तुम्हाला तोडून दाखवते मी. तर तुम्हाला जर माझी ही समोसाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट.